दम एवढा आहे तर परत एकदा राजीनामा द्या आणि निवडून या सुरेश धस साहेब. कसा झाला पंडितांना मुंडे साहेब आणि तुमचा जन्म 2.5 वर्ष झालं. कोण आहे गृहमंत्री, कोण आहे उपमुख्यमंत्री? पाटोदा पोलीस स्टेशनच्या समोर आपण जे सकाळपासून थांबलेलो आहोत, परभणीमध्ये ज्या पद्धतीने संतोष देशमुखाच्या हत्येचा बहाणा करून एखाद्या जाती समूहाला ओबीसीला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, त्या संदर्भात प्रथमतः मी त्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांचा निषेध करतो. आणि मनोज जरांगे पाटलांनी जे आव्हान केलं, परभणीतले काही आणू, धाराशिवचे काही आणू आणि यांच्या घरात घुसून मारू. मित्र हो, आम्ही शांतताप्रिय आहोत, आम्ही अभ्यासू आहोत, परंतु राजस्थानमधून महाराणा प्रताप ज्या दिवशी हरले त्या दिवशी वंजारी सरदारांनी ठरवलं की हल्दीघाटीमध्ये महाराणा प्रताप हरला, त्याच्यानंतर त्या भूमीवर पाय ठेवायचा नाही. म्हणून हे ट्रेंड सैनिक महाराष्ट्रामध्ये चंपावती राणीने, पेशव्यांनी, सिंदखेड राजा जाधवांनी आणले आणि आमचा खरा बाणा लढवय्या बाणा आहे जरांगे पाटील. ज्या दिवशी लढायचं ठरल तुम्ही वेळ आणि तारीख द्या, त्या दिवशी हा समाज आपला देह ठेवायला तयार होईल. शिवाजी महाराजासाठी ठेवला, महाराणा प्रतापासाठी ठेवला, चंपावती राणीसाठी ठेवला, जाधवांसाठी ठेवला, जिजाऊबाई साहेबांसाठी ठेवला आणि आता एकदा तुमच्यासाठी सुद्धा देह द्यायला तयार आहेत. पण ही भाषा बंद करा. मला एक सांगायचंय, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई साहेब, काय चूक केली त्यांनी? काय चूक केली? या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांनी जेवढे म्हणून आडगळीला पडलेले घराणे होते तेवढे म्हणून मराठी समाजाचे घराणे मुख्य प्रवाहात आणले, आमदार केले, खासदार केले, महामंडळावर घेतले. कुठं चालली ही परिस्थिती? या जिल्ह्यामधलं सामाजिक स्ट्रक्चर बिघडवायला निघलेली मंडळी, तुम्हाला मी जाहीर आव्हान करतो, तुमच्या दम एवढं आहे तर परत एकदा राजीनामा द्या आणि निवडून या सुरेश धस साहेब. द्या राजीनामा, आम्ही तयार आहे तुमचा राजीनामा. राजीनामा द्या आणि निवडून येऊन दाखवा. मित्र, मला एकच सांगायचंय, हे बस, तुमचा जन्म कसा झाला? पंडितांना मुंडे साहेब आणि तुमचा जन्म केला. तुम्ही काय म्हणता? कोणते पुरावे आहेत तुमच्यापाशी? मी मीडियाला विनंती करतो, इथून पुढे जो सोशल मीडियावर बोलल, जो मीडियावर बोलल त्याला पुरावा मागा. मित्र, यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची प्रश्न तयार झालेला आहे. मी एकच सांगतो, आज अशी परिस्थिती झाली, वंजारी समाज 3.5 ते 4% महाराष्ट्रात आमच्या प्रॉपर्टीचं, आमच्या बायापोरांचं रक्षण करण्याची जिम्मेदारी फडणवीस साहेबावर आहे. मी यांना आव्हान करतो, आम्हाला अल्पसंख्याकाच्या यादीत टाका आणि आम्हाला संरक्षण द्या. उद्याच्याला आमचे घरं सुद्धा लुटण्याची परिस्थिती तयार होईल. म्हणून मी एक सांगतो आणि मी एक सांगतो, या देशात जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था बिघडली असं म्हणता तुम्ही. 2.5 वर्ष झालं, कोण आहे गृहमंत्री, कोण आहे उपमुख्यमंत्री? तुम्हाला असं म्हणायचं का आमदार साहेब की देवेंद्र फडणवीसच कर्तृत्वान नाहीत, गृहमंत्री या राज्याचा कर्तृत्वान नव्हता, असं म्हणायचं का तुम्हाला? इतकी हायवा चालले, इतकी राख चालली, कर्तृत्वाने आणि स्वकष्टाने पैसे कमवणं हा जन्मसिद्ध अधिकार आहे. आम्ही कुणाच्या चोऱ्या केल्या नाही. याची प्रॉपर्टी काढता, त्याची जमीन काढता, तुमच्या जमिनी कुणी काढायच्या, तुमच्या प्रॉपर्ट्या कुणी काढायच्या? आम्ही तुम्ही बरोबर काम केलं 20 वर्ष. मर्यादा ठेवा, बोलण्याची मर्यादा पाळा. आम्ही पहिल्यांदा आव्हान करतो, आम्ही आजही मर्यादेने बोलतो. भविष्यात जर तुमचं बंद नाही झालं तर परत याच्यापेक्षा वाईट जाऊन बोलू आणि पुरावे आणून बोलू. मित्र, आज आपल्याला इथं निवेदन द्यायचं जरांगे पाटलावर जाधव साहेबांनी गुन्हा नोंद करावा आणि आपण आपल्या घरी आपण सुखरूप जाऊ. त्यांनी लवकरात लवकर गुन्हा नोंद करून घ्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.